तालुक्यातील मोरबे धरण प्रकल्पग्रस्त कृती समिती यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आले आहे गेल्या तीस वर्षांपासून मोरबे धरण प्रकल्पग्रस्त कृती समिती ही आपल्या न्याय हक्कासाठी लढा देत आहे मात्र याची शासन स्तरावर दखल घेतली जात नसल्याने पुन्हा एकदा बेमुदत साखळी उपोषण करण्याची वेळ मोरबे धरण प्रकल्पग्रस्त कृती समिती यांच्यावर आली आहे पुनर्वसन कायदा लागू करणे सिडको प्रकल्पग्रस्तांप्रमाणे भूखंड मिळणे नवी मुंबई महापालिका इतर ठिकाणी शासकीय नोकरी मिळावी प्रकल्पग्रस्तांना प्लॉटचा ताबा देण्यात यावा हरकतवाडी किरकळवाडी उंबरणेवाडी रस्ता मिळावा आणि मोरबे धरण प्रकल्पग्रस्तांवर झालेले गुन्हे मागे घेण्यात यावे या मागण्यांच्या पूर्ततेसाठी पोषण करण्यात आले मी मोरबे गावचा परशुराम मिरकुटे आणि सुरुवातीपासून ह्या धरणाचा सगळ्या मागण्यांचा पाठपुरावा करतो इथे प्रशासनाने कोण शासनाकडून मंजुरी न घेता परस्पर बांधलेला हा मोरबे धरण आहे आम्हाला नोटिसा देऊन त्यांनी शासनासाठी जागा घेतली तो धरण त्याही नावाशेवा शेवा टप्पा दोनसाठी नव्वद साली दिला त्यानंतर नावाशेवाला नको झाला त्याला शिडकोतकडून प इथून ना हेटवणीकडून पाणी मिळाल्यानंतर त्यांनी तो धरण शिडकोला सत्त्याण्णव साली दिला सा... शिडकोल पण पैसे पुरवाचे बंद झाल्यानंतर तो धरण नवी मुंबई महापालिकेला दोन हजार नऊ साली विकला असा अधिकाऱ्यांनी परस्पर पंचवीस वर्ष ह्या धरणाची या, या खात्याकडून तिकडे अशी बदलाबदल केली आज विधानसभेत आम्ही गेल्या वर्षी आंदोलन केल्यानंतर आमच्या आमदारांनी जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाला उत्तर देताना जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं की आम्ही ह्या धरणासं संबंधित अधिकाऱ्यांची बैठक पंधरा दिवसात बोलवतो परंतु अजून बैठक बोलवली नाही विधानसभेचे अध्यक्ष यांनी सांगितलं की ह्या धरणाला कोणता खाता जबाबदार आहे कोणत्या डिपार्टमेंटने बांधला तो सुद्धा चोवीस तासात कळवतो आजपर्यंत आम्हाला ते कळलं नाही आणि गेल्या वर्षी आम्ही आंदोलन केलं आमच्या लोकांच्यावर अनेक केसेस झाल्या आम्हाला इथे उपोषण करण्याची एक गरज नाही पण आज शासनाची मान्यता नसताना परस्परी अधिकारी लोक खोटे आश्वासन देतात आत्तासुद्धा चालू वर्षी नवी मुंबईकडून आम्ही उपोषण धरू या मुद्द्यांनी चार तारखेला बैठक लावली आणि आम्ही उपोषण मागे घेतो समजल्याबरोबर ती बैठक कॅन्सल केली आम्हाला लगेच पत्र आलं त्यामुळे आम्ही हा उपोषण चालू केला चालू केल्यानंतर लगेच पंधरा दिवसाची पंधरा तारखेची बैठक आयोजित केली तुम्ही उपोषण अशा प्रकारे अनेक वर्ष आम्हाला आश प्रशासनाने खोटी आश्वासनं खोने खोटे पत्रव्यवहार करून आम्हाला फसवलेत याचे अनेक पत्रव्यवहार आमच्याकडं आहेत परंतु माझी शासनाला आणि प्रशासनाला विनंती आहे की आमची पंधरा गावांची जमीन तुम्ही घेतली आम्हाला भूमिहीन केले आम्हाला बेरोजगार केले आणि या धरणाकरता तुम्हाला जर निर्णय घेता येत नाही यांना पर्यायी जमीन द्यायची साडेबारा टक्के जमीन द्यायची यांना बाजारभाव काय द्यायचा यांना नोकरी काय द्यायची याबद्दल जर शासनाने निर्णय घेतला नाही आणि प्रशासनाने परस्परही हा धरण कसा बांधला हा एक प्रश्न आमच्या सर्वांच्या समोर उपस्थित झाला आहे त्यामुळं आता प्रशासकीय अधिकारी ते तुम्ही उपोषण मागे घ्या वगैरे जर ह्या प्रशासनाने हा धरण बांधला तर बांधताना प्र शासनाची मान्यता घेतली का नाही घेतली हे त्यांनी सांगायला पाहिजे घेतले असेल तर शासन आम्हाला काय काय देणार आहे हे हे स्पष्ट होणं गरजेचं आहे आणि ते स्पष्ट नाही झाल्यामुळे आम्ही आज पुन्हा उपोषणाला बसलोत आणि या उपोषणात जर का आमचा योग्य निर्णय झाला नाही तर आमच्या प्रकल्पग्रस्तांची दोन मानसिकता आहेत एक आमी इतुन है। तर आम्ही इथून चालत मंत्रालयात परत जायचा विचार करतोय नाही ऐकलं तर आम्ही जल समाधी घेणार आहोत अशा दोन मानसिकतेत आज सर्व प्रकल्पग्रस्त आलेले आहेत आणि त्यामुळे माझी शासनाच्या खासदार आमदारांना नम्र विनंती आहे की बांधवानो बघा मोरबे प्रकल्पात पंधरा गावं विस्थापित झाली भूमिहीन झाली तुम्ही लहान लहान मुद्दे उपस्थित करा पण ह्या पंधरा गावांच्या लोकांना उपासमारीत लोटलेत त्यांच्याकरता विधानसभेत आवाज उठवून मोरबे धरणाला कोणता कायदा लावायचा आणि त्यांना काय द्यायचं हे ठरवावं एवढीच माझी नम्र विनंती आहे साहेब एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून पासून दोन दो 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 हजार पंचवीसपर्यंत पर्यंत आम्ही मोरबे प्रकल्पग्रस्ताला पुनर्वसन कायदा लागू करायलाच पाहिजे प्रत्येक खातेदाराला नोकरी मिळालाच पाहिजे साडेबारा टक्के भूखंड मिळालाच पाहिजे आणि गावाच्या नागरी सुविधा ज्या कायद्याप्रमाणे त्या मिळाल्या पाहिजेत पण आजपर्यंत काही अशा कायद्यानुसार मिळाले नाही त्यामुळे आम्हाला आज नाविलाजाने बेमद उपोषण करण्याची वेळ आलेली आहे मध्ये मोरपे धरणाच्या कामाला सुरुवात झाली एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून मी पण त्याप्रमाणे आमच्या मागण्या सतत पाठपुराठा करत आलेलो आहे पण संबंधित मंत्री महोदयांनी एकोणीसशे नव्वदमध्ये सुधाकर नाईक साहेब मंत्री होते त्यावेळी त्याने आमच्या प्रकल्पग्रस्तांना बैठकीत हा मोरबे धरणाला पुनर्वसन कायदा लागू करण्यासाठी मी विधानसभेत विधेयक मांडेन त्याचप्रमाणे आपले एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये माननीय मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेब यांनी प्रकल्पला समावेत येऊन मोरबे धरण प्रकल्पग्रस्तांना पुनर्वसन कायदा मी लागू करण्यासाठी प्रयत्न करेन किंवा विधानसभेत मांडून हा प्रस्ताव मंजूर करून घेईन आणि एकोणीसशे नव्याण्णवमध्ये आमच्या प्रकल्पग्रस्तसमवेत बैठक होते त्या बैठकीमध्ये प्रशासकीय अधिकारी आणि संबंधित मंत्री महोदय असे बोलतात जोपर्यंत पुनर्सर कायदा लागू होत नाही तोपर्यंत आम्हाला कोणत्याच कायद्याने तुम्हाला सु सुविधा देऊ शकत नाही हे असं कंटिन्यू प्रकल्पग्रस्तांची फसवणूक झालेली आहे वेळोवेळी आम्ही आमच्या सामाजिक सुधारणा म्हणा समस्या म्हणा यांच्यासाठी वेळोवेळी प्रयत्न करून जिल्हा पातळीवर नवी मुंबई मंत्रालय संबंधित मंत्री महोदयांना पत्र देऊनसुद्धा आमच्या समस्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्यामुळे गेल्या वर्षी आम्ही एक पाणी बंद करण्याचा आंदोलन केलं आणि एक वर्ष होऊनसुद्धा आजपर्यंत अनेक वेळा आम्ही बैठकांचं प्रयत्न केला पण बैठकी काय बैठक मिळाली नाही त्यामुळे नाव विलाजाने आम्ही आज नऊ सात दोन हजार पंचवीसला बेमजत उपोषण करण्याची वेळ आलेली हे आमचं दुर्दैव आहे प्युअरी पॉट रायकड पण आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाइव टू फोर वन फोर थ्री फोर थ्री